हॅलो मित्रमंडळींनो, आज तुमच्याबरोबर थोडासा एक माझा पर्सनल व्हिडिओ शेअर करायचा होता. ॲक्च्युली पर्सनल याच्यासाठी की मी आज ना एक सेवा करत होती स्वामी महाराजांची. त्यामध्ये बघा स्वामी महाराजांनी साक्षात मला दर्शन दिलेलं आहे. I hope तुम्हाला दिसत आहेत की नाही माहिती नाही, पण मी इथे ॲरो दाखवत आहे. बघा, जसं मी व्हिडिओ जो आहे तो स्लो मोशनमध्ये चालवला आहे जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांची आकृती दिसेल. तर ह्या ॲरो पण दाखवत आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. तर आज मी एक सेवा करत होती. आज 10 दिवस झाले ह्या सेवेला, आज 10वा दिवस होता. गुरुवारीपासून मी ही सेवा चालू केलेली, मागच्या गुरुवारपासून. तर ही जी सेवा आहे ती गुरुपुष्यामृत योगावरती जी केली जाते ती सेवा मी करत होती. आणि आजचा 10वा दिवस असताना मी नामजप करत होती स्वामी समर्थांच्या मंत्रांचा. तर त्यामध्ये अचानकच माझी ज्योतीवरती नजर गेली, तर मी बघितलं अक्षरशः मला स्वामी महाराज दिसले. तर म्हटलं तर चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण स्वामी महाराजांना बघताय की नाही, किंवा मला भास झालेला आहे, तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि खरंच मला हा जो अनुभव आला आहे ना, हा पहिलाच अनुभव नाही, याच्या अगोदर पण मला बरेच अनुभव आलेत, पण हा ज्योतीमधला जो अनुभव आहे तो फर्स्ट टाईम आहे. अक्षरशः स्वामी महाराज ह्या ज्योतीमध्ये तुम्हाला दिसत असतील बघा, एकदम अशी माणूस कसा बसतो तशी पूर्ण त्यांची प्रतिमा इथे दिसते. पण व्हिडिओमध्ये एवढं तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, पण जेव्हा मी प्रत्यक्षात आम्ही बघितलं तर तुम्ही विश्वास नसता केला की तुम्हाला असं वाटलं असतं की हो तुम्ही खरंच स्वामी महाराजांना बघताय. मला ॲक्च्युली विश्वास बसला नाही, तरी मी आजूबाजूच्या लोकांना पण बोलवलं की तुम्हाला याच्यामध्ये काही दिसतंय का, मला कळवा. तर त्यांनी सांगितलं हो आम्हाला स्वामी महाराज असे दिसत आहेत, पण माझा भास नव्हता. हा रिअल स्टोरी आहे आजची आणि हा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्ही पण बघा, जर तुम्हाला स्वामी महाराज दिसत असतील तर प्लीज नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला दिसले की नाही, की मला असा भास झाला आहे. पण मी गॅरंटी घेते मला भास अजिबात झाला नाही आहे, कारण की मी एक नाही, दोन नाही, तीन नाही, बऱ्याचशा लोकांना माझ्या घरी बोलवलं. मला माहिती नव्हतं हे जे मी केलं, बोलवून विचारलं ते चुकीचं आहे की मला नाही माहिती, पण मला जे त्यावेळेस जमलं समजलं ते मी केलं. पण अक्षरशः स्वामी महाराजांनी मला साक्षात दर्शन दिलं. मला नाही माहिती का, कशासाठी, काही चुकल्यामुळे किंवा काय असेल ते माहिती नाही. आणि तुम्ही माझी पूजा बघू शकता, एक सिम्पलसं मी धूप लावलेला आहे आणि 2 अगरबत्त्या आणि एक स्टँडवरती मी तो आपला चांदीचा निरंजन ठेवून ही पूजा स्टार्ट केली आहे. तर व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटला, तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्की मला कमेंट करा.